आज आपण बनवणार आहोत वांग्या बटाट्याची रस्सा भाजी. प्रथम आपण कढईत 3 चमचे तेल टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडले का मग आपण फोडणी देऊया भाजीला. त्याच्यानंतर आपण तेल तापून जिरे मोहरी तडतडत ठेवले आहे. आपण असे काळे वांगे घेतलेले आहे, त्याला तेलंगी वांगीसुद्धा म्हणतात. आणि बटाट्यांचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता वांगे बटाटे चिरून घेतलेले आहेत, आपण धुवून घेतलेले आहे स्वच्छ. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, फोडणीसाठी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, त्याच्यानंतर मीठ घेतलेले आहे आणि घट्ट येण्यासाठी भाजी दाण्याचे कूट घेतलेले आहे. आपले जिरे मोहरी तडतडून झालेले आहे. आपण असे लसणाचे काप करून टाकूया फोडणीसाठी. त्याच्यानंतर आपण हे टाकूया, मसाला टाकूया. मसाला परतून झाला की आपला वांगे बटाट्याच्या फोडी टाकूया. चांगले परतून घेऊया. आता आपण चांगले परतून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर दाण्याचे कूट टाकूया, चांगले हलवून घेऊया. त्याच्यानंतर आपण हवे तेवढे पाणी टाकूया आणि झाकण ठेवूया आणि चांगले शिजू देऊया. आता बघूया आपण आपली भाजी शिजली की नाही. आता आपली भाजी छान शिजलेली आहे, बटाटा पण मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वांगे पण शिजलेले आहे, चटकदार भाजी तयार झालेली आहे वांगे बटाट्याची. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.